वळूया पुढल्या बातमीकडे. डॉक्टर खासदार Shrikant Shinde यांच्याकडून आमदारांना स्नेहभोजनाचं निमंत्रण पाठवण्यात आलंय. सर्व नवनिर्वाचित आमदारांना स्नेहभोजनाचं निमंत्रण मिळालेलं आहे. मात्र ठाकरे गटाच्या 10 आमदारांनाही स्नेहभोजनाचं निमंत्रण आहे. ठाकरेंचे आमदार स्नेहभोजनाला जाणार नसल्याची माहिती देखील पुढे येते. खासदार Shrikant Shinde यांनी सर्व नवनिर्वाचित आमदारांना स्नेहभोजनासाठी निमंत्रण पाठवलंय. ठाकरे गटाचे आमदार या स्नेहभोजनासाठी जाणार नसल्याची माहिती समोर येते. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम वाळे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेले. शुभम, स्नेहभोजनासाठीची आमंत्रण हे जवळजवळ सगळ्याच आमदारांना आहे, ठाकरे गटाच्या आमदारांना सुद्धा आहे. मात्र दुसरीकडे असंही म्हटलं जातंय की ठाकरे गटाचे आमदार या स्नेहभोजनाला जाणार नाहीत. आपल्याकडे असलेली माहिती काय?
प्रशांत सर, खरं तर बघू शकतो की सर्व नवनिर्वाचित आमदार जे आहेत ते प्रशिक्षणासाठी 2 दिवस दिल्ली दौऱ्यावर जे आहेत ते जाणार आहेत.
जी
त्यांना तिकडे जे आहे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. संसदेचं कामकाज कसं चालतं आणि सर्व गोष्टी नेमक्या तिकडे कशा चालतात याबद्दलचं प्रशिक्षण जे आहे ते देखील त्यांना देण्यात येणार आहे. आणि याच निमित्तानं जे आहे स्नेहभोजनाचं निमंत्रण जे आहे ते देखील देण्यात आलेलं आहे.
जी
पहिल्यांदाच सर्व आमदार जे आहेत खासदार Shrikant Shinde यांनी जे स्नेहभोजन बोलवलेलं आहे दिल्लीचं त्या ठिकाणी जाणार आहेत आणि ठाकरेंचे जे आमदार आहेत त्यांना देखील आमंत्रण देण्यात आलेलं आहे, मात्र ते जाणार नाहीयेत अशी माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत मिळत आहे.
शुभम, एक बातमी सातत्याने येत होती, आपण सगळ्यांनी ती ऐकलेली आहे की ठाकरे गटाचे अनेक आमदार, याबाबत उदय सामंतांचं जे मत होतं, त्यांची प्रतिक्रिया होती ती पण आपण ऐकली होती.
मात्र आता नेमकं इथून पुढे
अनेक आमदार हे संपर्कात आहेत शिवसेनेच्या, त्या गोष्टीकरता ही एक पार्श्वभूमी तयार होते असं वाटतं?
अर्थातच आपण बघितलं तर राजकीय समीकरण बदलण्याची दाट शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. खूप मोठा भूकंप देखील होण्याची शक्यता आहे. आज देखील माहिती आहे की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी काही आमदार जे आहेत ठाकरेंचे गेले होते.
जी
त्यानंतर आता हा स्नेहभोजनाचा देखील कार्यक्रम जो आहे तो बोलवण्यात आलेला आहे. त्यामुळे हे मिशन टायगर मधनच एखादा भाग तर नाही ना असा प्रश्न जो आहे तो देखील उपस्थित होत आहे. आणि संपर्कात असणे आणि थेट आता स्नेहभोजनाचे आमंत्रण जाणे हे कुठेतरी आता सर्व गोष्टींची जुळवाजुळव शिंदे गटाकडनं होताना दिसून येत आहे.
जी नक्कीच नक्कीच शुभम, नक्कीच नक्कीच धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.